मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. राज्यातल्या महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार नागपूर इथं राजभवनात सुरू आहे. सर्वप्रथम चंद्रशेखर बावनकुळे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील, हसन मुश्रीफ, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, गुलाबराव पाटील यांनी शपथ घेतली. विस्तारित मंत्रिमंडळात 40 मंत्र्यांचा समावेश असण्याची शक्यता आहे. उद्यापासून नागपुरात सुरू होणाऱ्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला होणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या चहापानावर विरोधी पक्षानं बहिष्कार घातला आहे. परभणीमध्ये एका दलित कार्यकर्त्याचा कोठडीमध्ये झालेला मृत्यू, बीडमध्ये सरपंचाची हत्या, बीडमध्ये झालेले 32 खून हे सारं सरकारच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारं आहे, अशी टीका विरोधी पक्षांनी वार्ताहर परिषदेत बहिष्काराचा निर्णय सांगताना केली. भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान ऑस्ट्रेलियात गॅबा इथं सुरू असलेल्या बॉर्डर गावस्कर चषक कसोटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात दुसऱ्या दिवसाची सुरुवात ऑस्ट्रेलियानं कालच्या 28 धावांवरून केली. त्यानंतर ऑस्ट्रेलियाने पहिले 3 बळी झटपट गमावले. आजच्या दिवसाचा खेळ थांबला तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या 7 बाद 405 धावा झाल्या होत्या. उत्तर, मध्य आणि पश्चिम MAHARASHTRAत येत्या 2 ते 3 दिवसात थंडीची लाट येणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. परभणी जिल्ह्यात गेल्या आठवड्यापासून थंडीचा जोर वाढत असून आज सर्वाधिक नीचांकी 4.6 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र.